काय बसतो 100 वेळा बॅगा बघायला बदलायला.
हे बघा, 10 वाजता उठतात मॅडम. 10 वाजता, 10 वाजता उठायचं आणि असंच लोळत पडायचं. असं आमच्या मॅडमचं काम आहे. फॅन बंद करायचा होताच नाही इकडचा. आम्ही चहा पितो आता. बायाची वाट बघून बघून दमलो. बाया काही चहा प्यायला उठत नाही. मी आपला पिते.
मम्मी,
हां, बोला.
मम्मी काय म्हणते?
ते निसणार नाही का बाहेर? तिथं बाहेर ठेव.
काय?
निसणार. खारी खातो चहा बरं. आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं काळा चहा प्या, त्यामुळे आम्ही काळा चहा पितो. चहा प्यायला या.
मी काय करते मम्मी माहितीये का? आजच्या दिवस तू झाडू.
अजून इथं चाललंय बघा.
मला प्रोजेक्ट करायचंय मम्मी. आज तिच्या हानतील मला.
हा.
प्रोजेक्ट आहे मॅथ्सचं ते. अर्ध केलं, अर्ध करायचंय. लिहायचं बाकी आहे आणि ते भूषणाचे बाकी आहे. अजून मला काय करायचं हो? ते असं करायचं. मॅथ्सचा व्यवसाय कंप्लीट केला. अरे हा, चित्रकला आज विसरली की. हा, चित्रकला करायची. हा, टीचर हे घेणार येतं, व्यवसाय घेणार आहेत मराठीचा टीचर. काल आमचं हिंदीचं पाठांतर घेतलं.
म्हणजे ना मी तर 2-3 दिवस सुट्टी होते बघ, जास्त दिवस घेतले गणपती सुट्ट्यानंतर 3 दिवस. ते 3 दिवसात बाकीच्या मुलींचे झाले होते ना. हां, आणि हां 3 ते 4 मधले राहिलेल्या, तर मग त्यांचा घेतलेलं, मग माझं घेतलं वाचून ते वाचायला दिली. तिच्या म्हणल्या मागं हो वाचलं.
वाचलंस का मग? व्यवस्थित वाचलंस का?
हो, खडा खडा नाही वाचलं.
खडा खडा खडा. हां.
ते काय होतं ते काय सप्ताह का काय ते सप्ताह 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 मध्ये मध्ये अडकली मी, कारण की टीचरांच्या समोर गेल्यावर कसं ना भ्या वाटली. अरे पहिले मी हळूहळू बोलत होती, तिच्या म्हणले आवाज वाढव, त्या वाढवला. परत टीचर म्हणले आवाज वाढव. एवढं मोठं ओरडली ना, बोलली ना मी. रेणुका म्हणते मला कशी होती. म्हणलं ओके ओके थांब की जरा. पायला विचारलं, पायला म्हणलं पायल माझा मोठा आवाज येत होता. पायल म्हणते हो. म्हणलं कशी वाचली मी, म्हणजे वाचलंच बरोबर होतं सगळं, पण जरा मोठा आवाज करायला पाहिजे होता. आणि ते सप्ताहला तू काय ते वेगळं बोललीस, ते सप्ताह बोलायला पाहिजे. त्या परत मी टीचरला विचारलं, टीचर हे काय? टीचर म्हणजे सप्ताह सप्ताह. मग मी वाचलं बरोबर.